कविता: आपल्याआधी हे त्यांचंच घर. अंगणातल्या झाडाखाली बीळ करून छोटीशी घूस गेली डोकावून. भिंतीच्या कोपऱ्यात जाळं केलंय वर, त्यात राहतोय मोठा स्पायडर. मागच्या अंगणात दिसते झुरळ, चालत जाते सरळ सरळ. कपाटाच्या मागे दिसली पाल, चुक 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 करत होती काल. अंगणातल्या खड्ड्यांचा त्याला सराव, बेडूक दादा डराव डराव. स्वयंपाकघरात मुंग्यांची रांग, कोणते औषध मारू सांग. आजी म्हणते असू दे, त्यांनाही घरी राहू दे. त्यांच्याच जागेत आपण आलोय खरं तर, आपल्याआधी हे त्यांचंच घर.